मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना क्रांतिकारी जय हिंद. बांधवांनो, मला व्हॉट्सअपवरनं एक कविता प्राप्त झाली. कवितेचे शीर्षक आहे आंबेडकर खतरनाक आहे. आंबेडकर खतरनाक आहे. या कवितेचे कवी बुद्धराज शशिकला अरुणराव गवळी हे असून संपर्क number nine one seven two two nine one four four eight nine one seven two two nine one four four eight. चला तर आपण कवितेचे वाचन करूया. आंबेडकर खतरनाक आहे. आंबेडकर खतरनाक आहे. हल्ली रानटी तडीपार कुत्रे भुंकायला लागले आहे. हल्ली रानटी तडीपार कुत्रे भुंकायला लागले आहे. चांगले कधीच त्यांना पचले नाही. ते आता गरळ ओकायला लागले आहे. काजवा कधीच सूर्य होत नाही अन वांझुटीने कितीही दिल्या कळा तरी आई होत नाही. वांझुटीने कितीही दिल्या कळा तरी ती आई होत नाही. तुझ्या वनवासी दगडालाही न्याय देणारे संविधान आहे. चार भिंती वाचून वंचित होता त्या दगडाला मंदिर देणारे संविधान आहे. तुझ्या धर्मालाही न्याय देणारे देशाचे संविधान आहे. चाय विकणाऱ्याला प्रधानमंत्री अन तडीपार गुंडाला लोकशाही मार्गाने मंत्री बनवणारे संविधान आहे. बेअक्कलला बी सी सी आयचा अध्यक्ष बनवणारे संविधान आहे. तू भुंकत आहे ना, तो अधिकार देणारे संविधान आहे. आणि संविधान लिहिणारा या देशाचा एकमेव बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आंबेडकर आंबेडकर ही फॅशन नाही, आमची पॅशन आहे. या भारताचा श्वास आंबेडकर आहे. प्रत्येक भारतीयाच्या श्वासावर अधिकार आंबेडकर आहे. तुम्हाला मनुवाद्यांना जितका जिवंतपणी खतरनाक, त्यापेक्षा मृत आंबेडकर खतरनाक आहे, खतरनाक आहे, खतरनाक आहे, खतरनाक आहे.